आज आपण UKG म्हणजे सिनियर KGचा मॅथ्सचा सिलेबस पाहणार आहोत. तुम्ही जरी ॲडमिशन घेतलं असेल किंवा नसेल, दोघांसाठीही ही माहिती महत्त्वाची असणार आहे. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. तर मॅथ्समध्ये बघा, पहिलं तर कंपॅरिझन घेतलं जातं, म्हणजेच मॅथ्सच्या प्री कॉन्सेप्ट आहेत त्या मुलांच्या क्लिअर केल्या जातात, ज्या नर्सरीमध्येही घेतल्या जातात, ज्युनियरमध्येही घेतल्या जातात आणि सिनियरमध्येही घेतल्या जातात. मुलांचं रिव्हिजन घेतलं जातं, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींचं थोडेफार चेंजेस केले जातात. म्हणजे नर्सरीमध्ये एकदम 4-5च कंपॅरिझन शिकवले जातात, तर ज्युनियर KGमध्ये त्याच्यात नवीन ॲड केले जातात आणि सिनियर KGमध्ये अजून थोडेफार ॲड केले जातात. तर बघा इथे बिग, बिगर, बिगेस्ट, म्हणजे छोटी पेन्सिल दाखव, एक छोटी नाही, एक पेन्सिल दाखवणार, तिला बिग सांगणार, दुसरी तिच्या थोडीशी मोठी दाखवणार, तिला बिगर सांगणार आणि एक त्याच्याही पेक्षा सगळ्यात जास्त मोठी असणार तिला बिगेस्ट सांगणार. म्हणजे पिक्चरद्वारे मुलांना समजवणार. सेम लॉंग, लॉंगर, लॉंगेस्टचं पण तसंच असणार. हेवी लाईटचा डिफरन्स, मोर अँड लेस म्हणजे काय, फास्ट आणि स्लो, ह्या सगळ्या कॉन्सेप्ट मुलांना शिकवलं जातं आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करायला त्यांना पिक्चर थ्रू दिलं जातं. ओके, त्याच्यानंतर दुसरं काय घेतलं जातं महत्त्वाचं, तर नंबर 1 to 100 number मुलांचे जे ज्युनियरलाही प्रॉपर करून घेतले जातं आणि सिनियरमध्ये रिपीट केले जातात. पुन्हा नंबर नेम्स, म्हणजेच प्रत्येक नंबरचं जे काही स्पेलिंग असतं, नंबर नेम म्हणजे 1 म्हणजेच ONE 1, TWO 2 2 म्हणजे TWO 2, असं 1 पासून 50 पर्यंत प्रत्येक नंबरचं स्पेलिंग मुलांचं तोंडपाठ, म्हणजे त्यांना लिहिताही आलं पाहिजे प्रॉपर, ते करून घेतलं जातं. ओके, त्याच्यानंतर जस्ट बिफोर, जस्ट आफ्टर आणि जस्ट बिटवीन हे मुलांना ज्युनियरमध्येही घेतलं जातं आणि पुन्हाच ही कॉन्सेप्ट त्यांची सिनियरमध्येही परत रिपीट केली जाते. जास्त चांगल्या प्रकारे मुलांना समजून सांगितलं जातं. तर मी तुम्हाला बुकमध्ये पण दाखवते. त्याच्यानंतर ascending order, descending order मुलांचं करून घेतलं जातं. आपण बुकमध्येच पाहूया, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. आपण बुकमध्ये पाहूया जस्ट बिफोरची कॉन्सेप्ट. हे बघा, जस्ट बिफोर, बिफोर म्हणजे जो पण पर्टिक्युलर नंबर दिलेला असतो त्याच्या अगोदरचा, किंवा कोणतीही पर्टिक्युलर वस्तू ऑब्जेक्ट असेल त्याच्या अगोदर जे ऑब्जेक्ट असेल ते बिफोर झालं, आणि त्या पर्टिक्युलर ऑब्जेक्टच्या नंतरचं जे असेल ऑब्जेक्ट ते आफ्टर झालं. तर इथे बघा ॲपलचं पिक्चर दिलंय, banana is just before apple, कारण ॲपलच्या पुढे बनाना आहे आणि Apple is just before pear. हे ॲपल काय आहे? पियरच्या पुढे आहे. पण ॲपल कशाच्या, बनाना कशाच्या पुढे आहे? तर ॲपलच्या पुढे आहे. बिफोर ही गोष्ट त्या पर्टिक्युलर गोष्टीच्या अगोदर असते. तसंच सेम मुलांना नंबरच्या बाबतीत तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. आता इथे बघा, एक्सप्लेन केले आहे. 3 नंबर इथे दिले आहे. 3च्या जस्ट बिफोर काय आहे? म्हणजे जस्ट लगेचच अगोदर काय आहे? तर 2 आहे. म्हणजे अशा प्रकारे इथे बघा त्यांना write the number that comes before. इथे 7च्या बिफोर काय येतो तर मुलाला समजलं पाहिजे, इथे 6 लिहायचं. 15च्या बिफोर तर 14, 6च्या बिफोर 5 अँड 18च्या बिफोर 17. 1 to 20 पर्यंत मुलांचं ह्याच्यावर त्यांना करून घेतलं जातं. सेम तसं जस्ट आफ्टर. आफ्टर म्हणजे बघा इथे 7च्या आफ्टर म्हणजे नंतरचा नंबर आणि बिफोर म्हणजे अगोदरचा नंबर. आता 7च्या आफ्टर काय आहे? 8. पण जर तेच मुलाला जर विचारलं बिफोर काय आहे, 7च्या बिफोर काय आहे, तर त्याला 6 सांगता आलं पाहिजे. त्याच्यावरही सेम इथे त्यांना हे कंप्लीट करायचं आहे. 5च्या आफ्टर काय येतं तर 6. मुलं आफ्टर लिहिताना एवढी कन्फ्यूज होत नाही, पण बिफोर लिहिताना जास्त कन्फ्यूज होतात. इन बिटवीन आणि आफ्टर मुलांना इझिली जमतं, फक्त ते थोडेफार कन्फ्यूज होतात ते बिफोरमध्ये. आफ्टर नंबर लगेच, कारण बॅक जायचं असतं त्यांना बिफोरचा नंबर लिहायचा म्हणजे, तसं आफ्टरमध्ये नंतरचा नंबर लिहायचा असतो तर त्यांना इझिली समजतो की 30 नंतर 14 येणार आहे, 8 नंतर 9 येणार आहे, 11 नंतर 12 येणार आहे. हे पण 1 to 20च्या मधलं मुलांना करून घेतलं जातं. त्याच्यानंतर जस्ट बिटवीन म्हणजे दोन गोष्टींच्या मध्ये. आता इथे बघा हा डिअर, हा टायगर कोणाच्या मध्ये आहे? In between deer and sorry in between giraffe and lion, ह्या दोघांच्या मध्ये हा टायगर आहे. मग सेम तसंच नंबर पिक्चर वाईज मुलांना समजवलं जातं, एक्सप्लेन केलं जातं, जेणेकरून त्यांना मग जेव्हा नंबरमध्ये ती गोष्ट करायची असेल तर त्यांना इझिली ते जमतं. बघा आता इथे बिटवीनचा नंबर लिहायचा आहे. Write the number that comes between, जो नंबर मध्ये येतो. मग इथे 6 लिहिलाय, इथे 8 लिहिलाय. मग मुलाला काउंट करायचे, लाईनमध्ये बोलायचे 6 7 8 14 15 16, मधला नंबर, त्या दोन्ही नंबरांच्या मध्ये कोणता नंबर येतो तो लिहायचा. हे पण 1 to 20 मधलं करून घेतलं जातं मुलांचं. इथे पण बघा इथे बिफोर, बिटवीन आणि आफ्टर अशा तिन्ही गोष्टी याच्यात कव्हर केलेल्या आहेत. आता इथे बघा मुलाला समजलं पाहिजे, इथे 30 आहे म्हणजे 30च्या बिफोरचा पण नंबर लिहायचा आहे आणि आफ्टरचा पण नंबर लिहायचा आहे. इथे फक्त बिटवीनचा लिहायचा आहे. ओके, काही ठिकाणी बिटवीनचा लिहायचा आहे, काही ठिकाणी बिटवीन आणि आफ्टर ही ऍक्टिव्हिटीज आहे. इथे पण बघा राईट the missing नंबरची ऍक्टिव्हिटी दिली आहे. इथे 2 आहे, 3 आहे, म्हणजे इथे काय येणार आहे 4, कारण की 3 आणि 5च्या मध्ये काय असतो 4 असतो. सेम 5 6 दिलंय, इकडे काय येणार 6 आणि 8च्या मध्ये काय असतो तर 7 असतो. ओके, त्यानंतर मुलांना असेंडिंग ऑर्डर हे काही जास्त म्हणजे एक्सप्लेन केलं जातं, ह्याच्यावर काही त्यांना जास्त हे लोड देत नाही, कारण की हे त्यांना फर्स्टला गेल्यावर पण असणार आहे इन डिटेल.
आता फक्त इंट्रोडक्शन केलं जातं. असेंडिंग ऑर्डर म्हणजेच काय? स्मॉलेस्ट टू the biggest, म्हणजे स्मॉल गोष्टीपासून चालू करायचंय तर बिगकडे जायचं. पिक्चर थ्रू समजवलंय तर इझी समजणार मुलांना. बघा, इथे नंबर थ्रू डायरेक्ट मुलांना तुम्ही सांगितलं ना, मुलं कन्फ्युज होतात. तर पिक्चर बघा, इथे स्मॉल पिक्चर आहे, इथे त्याच्यापेक्षा थोडंसं बिग आहे, इथे त्याच्याही पेक्षा, इथे त्याच्याही पेक्षा बिग आणि इकडे बिग, खूप बिगेस्ट आहे. म्हणजे स्मॉलेस्ट पासून बिगेस्टकडे आपल्याला जायचं असतं, त्याला असेंडिंग ऑर्डर, म्हणजे छोट्या नंबरपासून मोठ्या नंबर करता. हे बघा, इथे दाखवले बघ, स्मॉल नंबर, इथे कसेही नंबर दिले तर मुलाला इथे कोणत्या ऑर्डरमध्ये लिहायचं आहे? Arrange the ascending order. Ascending म्हणजे छोटा, मुलाला इथे शोधायचा आहे छोटा नंबर कोणता आहे याच्यामध्ये. सो 7, 7 नंतर मग कोणता छोटा आहे तर 8, त्याच्यानंतर कोणता छोटा आहे तर 9, त्याच्यानंतर 10 आणि मग 11. ओके, अशा प्रकारे मुलांना करून घेतात. सेम डिसेंडिंगचं एक्झॅक्ट अपोजिट असेंडिंगचं आहे. असेंडिंगमध्ये आपण स्मॉल नंबरपासून सुरुवात करतो, तर इथे डिसेंडिंगमध्ये बिगेस्ट पासून स्मॉलकडे. इथे बघा, बिग एलिफंट सगळ्यात बिगेस्ट आहे, तर बघा सगळ्यात स्मॉलेस्ट काय आहे, तर इथे हे पिक्चर आहे स्मॉलेस्ट. ओके, अशा पद्धतीने मुलांना डिसेंडिंग आणि असेंडिंग आणि डिसेंडिंग समजवलं जातं. त्याच्यावर बघा, इथे त्यांना ऍक्टिव्हिटी आहे, फाइंड आउट करून लिहायचे. डिसेंडिंग आणि असेंडिंग ऑर्डर हे मुलांना एक्सप्लेन केलं जातं. त्याच्यावर बघा, इथे नंबरच्या ऍक्टिव्हिटीज आहेत, त्यांना ascending, descending, same greater than, less than and equal to. Equal to म्हणजे काय? दोन्ही गोष्टी दोन्ही बाजूंना सेम असणार. ग्रेटर दॅन म्हणजे ज्या बाजूला मोठा आहे, जास्त आहे ते ग्रेटर दॅन. हे मुलांना एकदम इझी पद्धतीने कसं सांगायचं ते मी सांगते. ज्या बाजू काउंट करायला लावायचं मुलांना, 1 2 3 4 5 6 7 8, ह्या बाजूला 8 पिक्चर आहेत आणि ह्या बाजूला ओनली 4 आहे. ज्या बाजूला जास्त पिक्चर आहे त्या बाजूला तुम्हाला मोठं तोंड करायचं आहे, म्हणजे असं असं नाही करायचं, ह्या बाजूला मोठं तोंड करायचं आहे. ज्या बाजूला मोठा जास्त नंबर असेल त्या बाजूला मोठं तोंड करून द्यायचं, म्हणजे 8 is greater than 4. हे ग्रेटर दॅन, स्मॉल दॅन आणि ग्रेटर दॅन, लेस दॅन आणि इक्वल टूचं, इक्वल टू म्हणजे दोन्ही सेम असतं, दोन्ही साईडला सेम असतं, हे मुलांना करून घेतलं जातं. पण हे त्यांना सगळं काही रिपीट होणार आहे फर्स्ट स्टँडर्डमध्ये, त्यामुळे जास्त डीपमध्ये मुलांकडून करून घेतलं जात नाही. त्यानंतर ऑर्डिनल नंबर. ऑर्डिनल नंबर म्हणजेच काय की लाईनीतले number, first, second, third, fourth, fifth, six, seven, eight, nine, 10. जेव्हा पण आपण नंबर एका लाईनमध्ये लिहितो 1 2 3 4 5 6 7 8 9 10, तर याला काय म्हणतात? Ordinal number. म्हणजे असे मध्ये काही हे नसतं, उलटं सुलटं नाही, एका लाईनमध्ये, एका पोझिशनमध्ये, एका प्लेसमध्ये असतं, तर त्याला ऑर्डिनल म्हणतात.
ऑर्डिनल नंबरची कॉन्सेप्ट क्लिअर केली जाते मुलांची. त्याच्यावर ह्या ऍक्टिव्हिटीज आहेत. त्याच्यानंतर शेप्स, मुलांना शेप्स घेतले जातात. 2D आणि 3D shapes असतात. बघा इथे 2D shapes दाखवलेले आहे आणि काही एक्स्ट्राचे शेप्स आहे. हे सगळं त्यांनी केलेलं आहे नर्सरीमध्ये आणि ज्युनियरमध्ये. हे शेप्स सुद्धा त्यांनी बघा याच्यात नर्सरीमध्ये मुलांनी स्टार, ओव्हल, डायमंड केलेला असतो. इथे हार्ट शेप ऍड झालेला आहे. 2D shape घेतलेत आणि 3D shape. 3D shape म्हणजेच हे कोन वगैरे ह्या सगळ्यांना स्पियर, क्युबाइड, सिलेंडर आणि हा क्यूब, हे सगळे 3D shapes आहेत. 3D shapes are everywhere. हे बघा, 3D shapes are here and there, 3D shapes are everywhere. 3D shapes आपल्याला सगळीकडे पाहायला भेटतात. तर हे त्यांना इथे 2D त्यांना माहीत असतं, पण इथे त्यांना 3D shapes पण इंट्रोड्यूस केले जातात. त्याच्यावर ह्या थोड्याशा पिक्चरच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय असेल तर ते आहे स्किप काउंटिंग. स्किप काउंटिंग मुलांना शिकवलं जातं 2, 3, 5, 10ची. ती कशी शिकवायची ह्याच्यावर ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, पण मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बनवणार आहे. 2, 3, 5, 10ची स्किप काउंटिंग. स्किप काउंटिंगचा खूप फायदा होतो, म्हणजे एक्झॅक्ट त्यांचे 2, 3, 5 आणि 10चा टेबलच बायहार्ट होऊन जातो. स्किप काउंटिंग खूप महत्वाचं असतं, स्किप करायचं. हे मी याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवेल. बघा इथे 2ची स्किप काउंटिंग, इथे 3ची आणि इथे 5ची स्किप काउंटिंग आहे. बुकमध्ये 10ची नाही, पण 10ची खूप इझी असते, ती पण तुम्हाला मुलांना शिकवायची आहे. आणि त्याच्यानंतर मुलांना ॲडिशन आणि सबट्रॅक्शन घेतलं जातं. त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन म्हणजे टेबल इंट्रोड्यूस केले जातात, सगळ्या स्कूलमध्ये नाही केले जात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लॉक. क्लॉकवर पण मी व्हिडिओ बनवणार आहे लवकर. तर बघा ॲडिशन पिक्चर थ्रूच मुलांना केलं जातं. जे ज्युनियर KGमध्ये केलेलं आहे ते डीपमध्ये थोडंसं ॲडिशनल करून आता त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाते. बघा पिक्चर थ्रू केलं जातं आणि फिंगर काउंटिंग केली जाते. इथे बघा, इथं पिक्चर थ्रू काउंटिंग आहे. 4 कॅन्डीज लिहिलेलं पण आहे आणि इथे पिक्चर्स पण आहे. 4 candies plus 3 candies is equal to 7 candies. इथे पिक्चर पण आहे आणि इथे नंबर वाईज पण लिहिलेलं आहे. आणि नंतर फिंगरवर काउंट करायला त्यांना सिनियर KGमध्ये शिकवलं जातं. बघा इथे 5 कसे आले, हे 3 फिंगर्स आहेत आणि हे 2 फिंगर्स आहे, is equal to 5. मग मुलं बोटावर फिंगरवर काउंट करायला शिकतात. ओके, ते त्यांच्याकडून करून घेतलं जातं. त्याच्यावर ह्या त्यांच्याकडून करून घेतलं जातं. इथे बघा वरती 3 दिलेत तर 3 पिक्चर आहे, प्लस इथे 4 आहेत, क्रॅप तर 4 पिक्चर आहेत. मग काउंट करायचे, तुम्ही इथे काउंट करा आणि फिंगरवर पण करू शकता आणि काउंट करून इथे मुलाला अँसर लिहायचं आहे. त्याच्यानंतर बघा, इथे एवढे सारे सम आहेत. सगळ्या स्कूलमध्ये घेत नाही, काही स्कूलमध्ये घेतात. सेम सबट्रॅक्शन मुलांना कट करून शिकवलं जातं, पिक्चर थ्रू आणि विदाऊट पिक्चर. बघा, इथे पिक्चर आहे, तिथे बघा 8 minus 6 is equal to 2. मुलांना सबट्रॅक्शनमध्ये थोडं गोंधळ होतो, ॲडिशनमध्ये मुलं करतात इझिली. सबट्रॅक्शनमध्ये मुलांना फर्स्ट सम चांगला रीड करायला लावायचा. इथे बघा, 8 मायनस 6 म्हणजे टोटल काईट किती आहेत मुलांनी पहिला काउंट करायला लावायचा. 1 2 3 4 5 6 7 8 टोटल का आहे तिथे. आणि आपल्याला किती मायनस करायच्यात, किती सबस्ट्रॅक्ट करायच्या, 6. म्हणजे 6 तुम्ही ह्या बाजूने कट करायला लावा किंवा इकडून कट करायला लावा, म्हणजे 6 काईट आपल्याला कट करायच्या. 1 2 3 4 5 6, 6 काईट कट केल्या. मग रिमेनिंग ज्या काईट असतात ते आपलं क्वेश्चनचं आन्सर असतं. रिमेनिंग काईट किती राहिले तिथे, 1 अँड 2, मग आपला आन्सर असणार आहे 2. अशा प्रकारे मुलांना शिकवलं जातं. आणि इथे पिक्चर आणि नंबर थ्रू केलेला आहे. बघा, इथे 6 का, इथे 6 रिंग आहेत, 1 2 3 4 5 6, 6 नंबर आहे. इथे मायनस किती करायच्या, 2, मग इथे कट करायचे 1 2, राहिले रिमेनिंग किती, 4, 4 आहे. किंवा मग तुम्ही फिंगरवर पण मुलांना शिकवू शकता. फिंगर, मग मुलांना 4 फिंगर करायला सांगायच्या. बघा, इथे सम आहे 4 मायनस 3, तर 4 फिंगर करायला लावायच्या आणि त्याच्यानंतर 3 मायनस करायच्या, तर तेवढ्या बंद करायला सांगायच्या. 1 2 3, 3 फिंगर मायनस केल्या, किती राहिले, 1, मग आन्सर येणार 1. मुलांना फिंगर थ्रू ही शिकवा. त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन म्हणजे टेबल. पण जर स्किप काउंटिंग व्यवस्थित मुलांना येत असेल तर त्यांचे 2 3 5 4 4 2 3 4चे त्यांचे टेबल असे पण होऊन जातात इझिली. ओके, आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं क्लॉकची कॉन्सेप्ट मुलांची क्लिअर केली जाते. मिनिट हँड्स, पुन्हा आर हँड्स, त्याच्याबद्दल मुलांना डिटेल सांगितलं जातं. आणि त्याच्यामध्ये फक्त मधले आदले आकडे नाही, फक्त 9 9 o'clock, 10 o'clock अशाच प्रकारे 5 o'clock, 4 o'clock अशा प्रकारे मुलांना फक्त इंट्रोड्यूस केलं जातं. मधल्या आदल्या नंबर्सचं नाही घेत त्यांना, म्हणजे फक्त डायरेक्ट किती वाजले, 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले, ह्या प्रकारे त्यांच्याकडून करून घेतलं जातं. एवढा सारा सिलेबस कव्हर केला जातो मॅथ्सचा UKGमध्ये. हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.